एका जंगलामध्ये कोल्हा व हरिण हे दोघी मित्र राहत होते. बऱ्याच दिवसांनी दोघांची भेट झाली. कोल्हा म्हणाला, मित्रा, तुला सांगताना दुःख होते, पण तुला ना नाईलाजाने सांगावे लागत आहे की मी तुला खाणार आहे. हरणाला त्याचे बोलणे ऐकून धक्काच बसला. हरिण कोल्ह्याला म्हणाले, आपण मित्र आहोत आणि तू मला खाणार? कोल्हा म्हणाला, अरे माझी अजिबात इच्छा नाही, पण काय करू, मी पहाटे एक स्वप्न पाहिले, त्यात मी तुला खाऊन टाकले होते. आता त्याप्रमाणे मला वागले पाहिजे, कारण पहाटेची स्वप्ने खरी होतात. त्यावर हरिण म्हणाले, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपण महाराजांकडे गेलो तर अधिक चांगले होईल. दुसऱ्या दिवशी आमराईत दरबार भरला. या दोघांचे बोलणे एका माकडाने ऐकले होते. त्याला उत्सुकता होती ती राजाच्या निर्णयाची. राजाने वाद ऐकल्यावर तो विचार करू लागला. थोड्या वेळाने राजा म्हणाला, जर हरणाशी तुझी मैत्री आहे तर त्याला तू खाणार कसा? कोल्हा म्हणाला, स्वप्नात खाल्ला तसा. तेवढ्यात राजा म्हणाला, ठीक आहे. तितक्यात माकड म्हणाले, थांबा महाराज, आज पहाटे मलाही एक स्वप्न पडले, त्यात माझा विवाह तुमच्या राजकुमारीशी होताना पाहिलं. आता हे पहाटेच पडलेले स्वप्न आहे, तेव्हा तुम्ही माझा विवाह राजकुमारीशी लावून द्यावा ही विनंती. महाराजा म्हणाला, छे छे, तुझ्यासारख्या फडतूस माकडाशी राजकन्येचा विवाह कदापि शक्य नाही. माकड म्हणाले, जर कोल्हा स्वप्नात पाहिल्याप्रमाणे हरणाला खाऊ शकतो तर माझा विवाह स्वप्नाप्रमाणे आपल्या राजकुमारीशी का होऊ नये? कारण पहाटेची स्वप्ने खरी होतात. अशा प्रकारे माकडाचे म्हणणे राजाला पटले व राजाने आपला निर्णय बदलला. कोल्ह्याला मित्राबरोबर दगा केल्यामुळे त्याला शिक्षा केली. अशा प्रकारे माकडाच्या मध्यस्थीमुळे राजाने योग्य निर्णय घेतला.